मध्य पूर्वेत सध्या युद्धाची ठिणगी पडली आहे. अमेरिकेने इराणला अरबी समुद्र, लाल समुद्र आणि पर्शियन गल्फमधून पूर्णपणे घेरले आहे. इराणची अणुकेंद्रे आता अमेरिकन क्षेपणास्त्रांच्या थेट निशाण्यावर आहेत. पण हे संकट फक्त सीमेवर नाही, तर खुद्द अमेरिकेच्या संसदेतही, जिथे सरकारी शटडाऊनची टांगती तलवार आहे. नमस्कार, मी प्रथमेश. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नकाशासह पाहणार आहोत की अमेरिकेने नक्की कुठे आणि कशी तैनात केली आहेत आपली शक्ती. अमेरिकेने इराणला घेरण्यासाठी आपली सर्वात प्रबळ युद्धनौका आणि क्षेपणास्त्रे तैनात केली आहेत. विमानवाहू युद्धनौका म्हणजेच aircraft carriers. U S S Abraham Lincoln हे पर्शियन गल्फमध्ये, तर U S S Theodore Roosevelt लाल समुद्रात तैनात आहे. लढाऊ विमाने आणि क्षेपणास्त्रे. प्रत्येक युद्धनौकेवर सत्तरहून अधिक लढाऊ विमाने आणि तीनशेहून अधिक Tomahawk क्षेपणास्त्रे तैनात करण्यात आली आहेत. सैन्य तैनात. आखाती देशांमध्ये म्हणजेच कतार, बहरीन, यू ए ई आणि सौदी अरब एकूण पन्नास हजार अमेरिकन सैनिक आहेत, तर इराकमध्ये सुमारे तीन हजार पाचशे सैनिक तैनात आहेत. अमेरिकेच्या निशाण्यावर इराणची तीन महत्त्वाची अणुकेंद्रे आहेत, Fordow, Natanz आणि Isfahan. याशिवाय इराणचे मुख्य मिसाईल बेस देखील रडारवर असून काही तासात हल्ल्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. इराणनेही चौदाशे किलोमीटर रेंज असलेले Fateh hypersonic missile सज्ज ठेवले आहेत. इराणकडे अकरा पूर्णांक आठ लाख सैनिक, सतराशे बॅटल टँक्स आणि पासष्ट हजार बख्तरबंद वाहने आहेत. त्यांच्या ताफ्यातील Shahed वन थर्टी सिक्स आणि मोहाजर सिक्स हे सुसाईड ड्रोन्स अत्यंत धोकादायक आहेत. अमेरिकेत तीस जानेवारीपासून सरकारी शटडाऊन होण्याची शक्यता आहे. डेमोक्रॅट्सने इमिग्रेशन आणि होमलँड सिक्युरिटीच्या पंच्याहत्तर अब्ज डॉलर्सच्या निधीला विरोध केला आहे. जर शटडाऊन झाले तर इराण विरुद्धच्या लष्करी मोहिमेला लागणारा निधी आणि प्रशासकीय पाठबळ मिळवण्यात अडचणी येऊ शकतात. तर मित्रांनो, एकीकडे इराणची ताकद आणि दुसरीकडे अमेरिकेची प्रचंड लष्करी सज्जता, हे चित्र पाहता जग एका मोठ्या संघर्षाच्या उंबरठ्यावर उभे आहे. पण अमेरिकेतील अंतर्गत राजकीय संघर्ष या युद्धाची गती थांबवणार का, हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. तुम्हाला काय वाटतं, इराणची अणुकेंद्रे सुरक्षित राहतील का? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच सखोल विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.